नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी सागर पाटील आपले सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर नुकताच संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजेच युएनडीपी या संस्थेद्वारे मानव विकास अहवाल दोन हजार तेवीस चोवीस जाहीर करण्यात आला. या अहवालात मानव विकास निर्देशांकासह अनेक निर्देशांक घोषित करण्यात आले. तर विद्यार्थी मित्रो, आपण या लेक्चरमध्ये या अहवालाविषयी अत्यंत डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर मग चला पाहूया मानव विकास अहवाल दोन हजार तेवीस चोवीस. तर विद्यार्थी मित्रो, दोन हजार तेवीस चोवीस सालचा मानव विकास अहवाल नुकताच संयुक्त राष्ट्र विकास परिषद म्हणजेच युएनडीपी या संस्थेने जाहीर केला. तर युएनडीपी म्हणजेच युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम या संस्थेद्वारे दोन हजार तेवीस चोवीस सालचा मानव विकास अहवाल हा जाहीर करण्यात आला. तर एकोणीसशे नव्वद सालापासून दरवर्षी हा अहवाल प्रकाशित करण्यात येत आहे. तर युएनडीपी ही संस्था एकोणीसशे नव्वद सालापासून आपला मानव विकास अहवाल हा जाहीर करत असते. तर दरवर्षी या अहवालाला एक थीम देण्यात येते. तर या वर्षीच्या अहवालाची थीम होती ब्रेकिंग the gridlock, ध्रुविक उद्योगामध्ये सहकार्याची पुनर्कल्पना या थीमवर आधारित अहवाल होता. तर दरवर्षी या अहवालाला एक शीर्षक देण्यात येते. या वर्षीच्या अहवालाचे शीर्षक होते ब्रेकिंग the gridlock, ध्रुविक उद्योगामध्ये सहकार्याची पुनर्कल्पना. तर हा अहवाल दोन हजार तेवीस चोवीस सालचा असला तरी यामधील आकडेवारी दोन हजार बावीस सालच्या माहितीवर आधारलेली आहे. तर हा अहवाल दोन हजार तेवीस चोवीस सालचा असला आणि दोन हजार चोवीस मध्ये जरी प्रकाशित झाला असला तरी या अहवालातील आकडेवारी ही दोन हजार बावीस सालच्या माहितीवर आधारलेली आहे. तर या अहवालातील आकडेवारी ही दोन हजार बावीस सालच्या माहितीवर आधारलेली आहे. या अहवालात खालील निर्देशांक घोषित करण्यात आलेले आहेत. तर या अहवालामध्ये कोणकोणते निर्देशांक जाहीर करण्यात आले त्यांची आता आपण नावे पाहूया. तर मानव विकास निर्देशांक म्हणजेच Human Development Index दोन हजार बावीस, लिंग असमानता निर्देशांक म्हणजेच Gender inequality index दोन हजार बावीस, लिंग विकास निर्देशांक म्हणजेच Gender development index दोन हजार बावीस, असमानता समायोजित मानव विकास निर्देशांक म्हणजेच Inequality Adjusted Human Development Index दोन हजार बावीस, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक म्हणजेच मल्टी डायरेक्शनल पॉवर्टी इंडेक्स दोन हजार बावीस, ग्रहीय दाब समायोजित मानव विकास निर्देशांक म्हणजेच Planetary Pressure Adjusted Human Development Index दोन हजार बावीस असे एकूण सहा निर्देशांक या अहवालात प्रकाशित करण्यात आलेले आहेत. तर मानव विकास अहवाल दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण सहा निर्देशांक जाहीर करण्यात आले. यामध्ये Human Development Index दोन हजार बावीस, Gender inequality index दोन हजार बावीस, Gender development index दोन हजार बावीस, inequality adjusted human development index दोन हजार बावीस, मल्टी डायरेक्शनल पॉवर्टी इंडेक्स दोन हजार बावीस तसेच planetary pressure adjusted human development index दोन हजार बावीस असे हे सहा निर्देशांक प्रकाशित करण्यात आलेले आहे. आपण या लेक्चरमध्ये या पूर्ण सहा निर्देशांकाविषयी अत्यंत डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर पहिला निर्देशांक म्हणजेच Human Development Index दोन हजार बावीस याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर आता आपण मानव विकास निर्देशांक म्हणजेच Human Development Index विषयी माहिती घेऊया. तर हा निर्देशांक एकोणीसशे नव्वद सालापासून प्रकाशित करण्यात येतो. तर Human Development Index हा निर्देशांक एकोणीसशे नव्वद सालापासून युएनडीपी म्हणजेच संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमद्वारे प्रकाशित करण्यात येतो. तर या निर्देशांकाची संकल्पना पाकिस्तानचे अर्थतज्ञ मेहबूब उल हक तसेच भारताचे अर्थतज्ञ अमर्त्य सेन यांच्या संकल्पनेतून पुढे आली होती. तर या निर्देशांकाची संकल्पना भारताचे अमर्त्य सेन आणि पाकिस्तानचे अर्थतज्ञ मेहबूब उल हक यांच्या संकल्पनेतून पुढे आली होती. तर हा निर्देशांक एकूण तीन आयाम व त्यातील चार निर्देशांकावर आधारित काढला जातो. तर हा निर्देशांक एकूण तीन आयाम व त्यावर आधारित चार निर्देशकावर काढला जातो. तर आता आपण हे तीन आयाम आणि चार निर्देशक कोणते आहेत याविषयी आपण माहिती घेऊया. तर दीर्घ आणि निरोगी जीवनमान, ज्ञानाची सुगमता आणि चांगले राहणीमान या तीन आयाम म्हणजेच डायमेन्शनवर हा निर्देशांक काढला जातो. तर या तीन निर्देशांकाचे चार कोणते निर्देशक आहेत त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर निर्देशकामध्ये जन्माच्या वेळी सरासरी आयुर्मान, शालेय शिक्षणाची सरासरी वर्ष, अपेक्षित शिक्षणाची वर्ष आणि दरडोई जी एन I उत्पन्न म्हणजेच दरडोई ग्रॉस नॅशनल इन्कम या चार निर्देशकावर म्हणजेच इंडिकेटरवर हा निर्देशांक आधारित आहे. तर वरील तिन्ही आयामाचे निर्देशांकाचे भूमितीय मध्य म्हणजेच मानव विकास निर्देशांक होय. तर वरील तीन आयाम निर्देशांकांचा म्हणजे जीवन दीर्घ आणि निरोगी जीवनमान, ज्ञानाची सुगमता आणि चांगले राहणीमान या तीन आयाम निर्देशांकांचा भूमितीय मध्यच म्हणजे मानव विकास निर्देशांक होय. तर एच डी I चे मूल्य शून्य ते एक च्या दरम्यान असते. शून्य म्हणजे मानव विकास झालेला नाही, तर एक म्हणजे संपूर्ण मानव विकास. तर एच डी I चे मूल्य हे शून्य ते एक च्या दरम्यान असते. तर शून्य म्हणजे कोणताही मानव विकास झालेला नाही, तर एक म्हणजे संपूर्ण मानव विकास. तर आता आपण या अहवालातील दोन हजार बावीस सालची आकडेवारी पाहूया. तर विद्यार्थी मित्रो, आता आपण मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीस मधील आकडेवारीविषयी माहिती घेऊया. तर या निर्देशांक पहिल्या तीन क्रमांकावर कोणते देश आहेत त्याविषयी माहिती घेऊ. तर पहिल्या स्थानावर स्वित्झर्लंड हा देश आहे. स्वित्झर्लंडचे मानव विकास मूल्य हे शून्य पॉईंट शहाण्णव सात इतके आहे. तर दोन नंबरला नॉर्वे हा देश असून त्याचे मानव विकास मूल्य शून्य पॉईंट शहाण्णव सहा इतके आहे. तर तीन नंबरला आईसलँड हा देश आहे. त्याचे मानव विकास मूल्य हे शून्य पॉईंट पंच्याण्णव नऊ इतके आहे. तर पहिल्या तीन स्थानावर तिन्ही देश हे युरोपियन देश असून ते अतिउच्च मानव विकास निर्देशांक दर्शवतात.
तर पहिल्या तीन स्थानावर तर पहिल्या तीन स्थानावरील देश हे युरोपियन देश असून ते अतिउच्च मानव विकास दर्शवतात. तर यामध्ये स्वित्झर्लंड एक नंबरला, नॉर्वे दोन नंबरला आणि आईसलँड हा तीन नंबरला आहे. तर आता आपण शेवटच्या तीन स्थानावर कोणते देश आहेत याविषयी माहिती घेऊया. तर शेवटच्या म्हणजे एकशे त्र्याण्णव नंबरला सोमालिया देश आहे. त्याचे मानव विकास मूल्य शून्य पॉईंट अडतीस शून्य इतके आहे. तर शेवटून दोन नंबरला म्हणजेच एकशे ब्याण्णव्या क्रमांकावर आफ्रिकेतील दक्षिण सुदान हा देश आहे. त्याचे मानव विकास मूल्य हे शून्य पॉईंट अडतीस एक इतके आहे. तर शेवटून तीन नंबरला म्हणजेच एकशे एक्क्याण्णव नंबरला आफ्रिकेतीलच मध्य आफ्रिकन प्रजासत्ताक हा देश आहे. याचे मानव विकास मूल्य शून्य पॉईंट अडतीस सात इतके आहे. तर शेवटच्या तीन स्थानावर हे आफ्रिकेतील तीन देश असून त्यांचे मानव विकास मूल्य हे अल्प मानव विकास दर्शवते. तर शेवटच्या तीन स्थानावर म्हणजे एकशे त्र्याण्णव नंबरला सोमालिया, एकशे ब्याण्णव नंबरला दक्षिण सुदान आणि एकशे एक्क्याण्णव नंबरला मध्य आफ्रिकन प्रजासत्ताक हे देश आहेत. तर जगाचा सरासरी एच डी I हा शून्य पॉईंट त्र्याहत्तर नऊ इतका आहे. तर एच डी I अहवाल दोन हजार बावीस नुसार जगाचा सरासरी एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट त्र्याहत्तर नऊ इतके आहे. विद्यार्थी मित्र, आता आपण भारताच्या आकडेवारीविषयी माहिती घेऊया. तर या क्रमवारीत भारताचे एच डी I चे मूल्य हे शून्य पॉईंट सहासष्ट चार इतके आहे. तर भारताचे एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट सहासष्ट चार इतके आहे. ते मध्यम मानव विकास दर्शवते. तर भारताचे मानव विकास मूल्य हे मध्यम मानव विकास दर्शवते. तर या क्रमवारीत भारताचे स्थान हे एकशे चौतीसावे आहे. तर मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये भारताचे स्थान हे एकशे चौतीसाव्या क्रमांकावर आहे. तर मानव विकास अहवाल दोन हजार एकवीस मध्ये भारताचे स्थान हे एकशे पस्तीसावे होते. तर नुकतेच दोन हजार बावीसच्या एच डी I मध्ये भारताचे स्थान हे एकशे चौतीसावे राहिलेले आहे. तर भारताच्या क्रमवारीत एका क्रमांकाने सुधारणा झालेली आहे. तर भारताचे मानव विकास मूल्य हे शून्य पॉईंट सहासष्ट चार इतके आहे. तर आता आपण भारताच्या शेजारील देशांची क्रमवारीविषयी माहिती घेऊया. तर भारताच्या शेजारील देशामध्ये चीनचा क्रमांक हा पंच्याहत्तरावा असून श्रीलंका हा अठ्याहत्तर क्रमांकावर आहे. हे दोन देश उच्च मानव विकास श्रेणीमध्ये येतात. तर भारताचे शेजारी भूतान हा एकशे पंचेचाळीसाव्या क्रमांकावर असून बांगलादेश हा एकशे अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहे. हे दोन देश मध्यम मानव विकास श्रेणीमध्ये येतात. तर चीन, श्रीलंका, भूतान आणि बांगलादेश हे भारताचे शेजारी या क्रमवारीत भारताच्या सुद्धा पुढे आहे. तर नेपाळ हा एकशे सेहेचाळीसाव्या क्रमांकावर असून पाकिस्तान हा एकशे चौसष्टाव्या क्रमांकावर आहे. हे दोन देश अल्प मानव विकास श्रेणीमध्ये येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीस ची आकडेवारी. तर आता आपण लिंग विकास निर्देशांक म्हणजे Gender development index दोन हजार बावीस ची आकडेवारी पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लिंग विकास निर्देशांक म्हणजे Gender development index दोन हजार बावीस विषयी माहिती घेऊया.
तर या निर्देशांकाचे प्रकाशन एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून करण्यात येते. तर जी डी I हा निर्देशांक एकोणीसशे पंचावन्न सालापासून U N D P द्वारे प्रकाशित करण्यात येतो. तर जी डी I म्हणजे स्त्री विकास निर्देशांकाचे पुरुष विकास निर्देशांकाशी असलेले प्रमाण होय. तर स्त्री विकास निर्देशांकाचे पुरुष विकास निर्देशांकाचे असलेले प्रमाण म्हणजेच Gender development index होय. तर यामध्ये स्त्री व पुरुषांचे एच डी I स्वतंत्रपणे मापन करून त्यांचे प्रमाण काढले जाते. तर लिंग विकास निर्देशांकामध्ये स्त्री आणि पुरुषांच्या एच डी I चे मूल्य स्वतंत्रपणे काढून त्यांचे प्रमाण मापन केले जाते. त्यावरून हा जी डी I index काढला जातो. तर जी डी I चे मूल्य हे एक असेल तर स्त्री व पुरुषांमधील समान विकास आहे. तर एक पेक्षा कमी असेल तर पुरुषांचा विकास हा स्त्रियांपेक्षा जास्त आहे. तर जी डी I चे मूल्य एक पेक्षा जास्त असेल तर स्त्रियांचा विकास हा पुरुषांपेक्षा जास्त आहे. तर जी डी I चे मूल्य जर एक असेल, स्त्री आणि पुरुषांचा विकास समान आहे असे समजावे. तर जी डी I चे मूल्य एक पेक्षा कमी असल्यास पुरुषांचा विकास हा स्त्रियांपेक्षा जास्त आहे असे समजावे. तर जी डी I चे मूल्य हे एक पेक्षा जास्त असल्यास स्त्रियांचा विकास हा पुरुषांपेक्षा जास्त आहे असे समजावे. तर आता आपण दोन हजार बावीस मधील भारताच्या आकडेवारीविषयी माहिती घेऊया. तर दोन हजार बावीसच्या अहवालात भारताचे जी डी I मूल्य हे शून्य पॉईंट पंच्याऐंशी दोन इतके आहे. तर मानव विकास अहवाल दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जी डी I म्हणजे Gender development index दोन हजार बावीस मध्ये भारताचे मूल्य हे शून्य पॉईंट पंच्याऐंशी दोन इतके आहे. तर म्हणजेच भारतात स्त्रियांपेक्षा पुरुषांचा विकास अधिक झालेला आहे. तर शून्य पॉईंट पंच्याऐंशी दोन हे मूल्य एक पेक्षा कमी असल्यामुळे भारतात पुरुषांचा विकास हा स्त्रियांपेक्षा जास्त झालेला आढळून येतो. तर यामध्ये स्त्रियांचे एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट अठ्ठावन्न दोन तर पुरुषांचे एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट अडुसष्ट चार इतके आढळून आलेले आहे. तर जी डी I अहवाल दोन हजार बावीस मध्ये पुरुषांचे एच डी I मूल्य शून्य पॉईंट अडुसष्ट चार आणि स्त्रियांचे एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट अठ्ठावन्न दोन इतके आढळून आलेले आहे. तर ही झाली Gender development index म्हणजेच लिंग विकास निर्देशांक दोन हजार बावीस ची आकडेवारी. तर आता आपण लिंग असमानता निर्देशांक म्हणजे Gender inequality index विषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लिंग असमानता निर्देशांक दोन हजार बावीस म्हणजे Gender inequality index दोन हजार बावीस विषयी माहिती घेऊया. तर Gender inequality index हा दोन हजार दहा पासून प्रकाशित करण्यात येतो. तर दोन हजार दहा सालच्या ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये प्रथमच Gender inequality index प्रकाशित करण्यात आला. तेव्हापासून हा निर्देशांक प्रकाशित करण्यात येतो. तर Gender inequality index काढण्यासाठी तीन आयाम म्हणजे डायमेन्शन हे वेगळे आहे. तर हे तीन आयाम एच डी I डायमेन्शन पेक्षा पूर्णतः वेगळे आहेत. तर जी I I म्हणजे Gender inequality index काढण्यासाठी कोणते तीन आयाम वापरले जातात यांची नावे आता आपण पाहूया.
तर यामध्ये प्रजनन स्वास्थ्य, सशक्तीकरण, रोजगार क्षेत्र या तीन आयामांचा समावेश होतो. हे तीन आयाम कोणत्या निर्देशकावर आधारित आहेत त्यावेळची नावे आता आपण पाहूया. तर माता मृत्यू दर, पौगंडावस्थेतील जन्मदर, संसदेतील सहभाग, माध्यमिक शिक्षण आणि रोजगार क्षेत्रातील सहभाग हे पाच निर्देशांक आणि त्यावर आधारित तीन आयामावर हा निर्देशांक काढला जातो. तर यामध्ये जी I I चे मूल्य म्हणजेच जेंडर इनइक्वालिटी इंडेक्सचे मूल्य हे शून्य ते एकच्या दरम्यान असते, पण ते एच डी I मूल्यापेक्षा उलट असते. तसे शून्य म्हणजे अपूर्ण मानव विकास आणि एक म्हणजे पूर्ण मानव विकास. त्याप्रमाणे याचे मूल्य शून्य ते एक असून ते एच डी I value पेक्षा वेगळे असते. यामध्ये शून्य म्हणजे लिंग समानता आणि एक म्हणजे तीव्र लिंग असमानता होय. तर हे मूल्य हे एच डी I value पेक्षा उलट असते. शून्य म्हणजे लिंग समानता आणि एक म्हणजे तीव्र लिंग असमानता. तर भारताचे जी I I मूल्य हे शून्य पॉईंट चव्वेचाळीस तीन इतके आहे. तर दोन हजार बावीसच्या निर्देशांकात जेंडर इनइक्वालिटी इंडेक्सचे भारताचे मूल्य हे शून्य पॉईंट चव्वेचाळीस तीन इतके आहे. तर भारताचे स्थान हे एकशे आठवे आहे. तर या क्रमवारीत भारत हा एकशे आठव्या क्रमांकावर आहे. भारताच्या बाबत महत्वाची आकडेवारी आता आपण पाहूया. तर माता मृत्यू दर भारतात हा एकशे तीन इतका आहे. तर पौगंडावस्थेतील जन्मदर हा सोळा पॉईंट तीन इतका आहे. तर संसदेतील सहभाग हा चौदा पॉईंट सहा इतका आहे. तर माध्यमिक शिक्षणातील सहभाग हा एक्केचाळीस टक्के इतका आहे. तर रोजगार क्षेत्रातील स्त्रियांचा सहभाग हा अठ्ठावीस पॉईंट तीन इतका आहे. तर भारताबाबतची ही झाली महत्वाची आकडेवारी. तर आता आपण मल्टी डायरेक्शन पॉवर्टी इंडेक्स याविषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्र, आता आपण बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक म्हणजेच मल्टी डायरेक्शन पॉवर्टी इंडेक्स दोन हजार बावीस विषयी माहिती घेऊया. तर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ह्युमन पॉवर्टी इंडेक्स म्हणजेच एच पी I मोजण्यास सुरू करण्यात आली. तर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ह्युमन पॉवर्टी इंडेक्स हा एच डी आर अहवालात मोजण्यास सुरू झाली. तर त्यापुढे दोन हजार दहा मध्ये त्याच्या जागी एम पी I म्हणजेच मल्टी डायरेक्शन पॉवर्टी इंडेक्स मोजण्यास सुरू झाली. तर ह्युमन पॉवर्टी इंडेक्सच्या ऐवजी दोन हजार दहा मध्ये एम पी I म्हणजेच मल्टी डायरेक्शन पॉवर्टी इंडेक्स मोजण्यास सुरुवात झाली. तर या निर्देशांकाचे मूल्य शून्य ते शंभर टक्के इतके असते. तर हा निर्देशांक शून्य ते शंभर या दरम्यान मोजला जातो. शून्य म्हणजे अभाव नसणे म्हणजे नो डिप्रिवेशन आणि शंभर म्हणजे अभाव असणे म्हणजे डिप्रिवेशन. तर या शून्य ते शंभरची वर्गवारी कशा प्रकारे करण्यात आलेली आहे या विषयात आपण माहिती घेऊ.
तर शून्य ते वीस म्हणजे नो टू लेस, वीस ते तेहतीस पॉईंट तेहतीस म्हणजे वल्नरेबल म्हणजे असे कुटुंब जे कधीही बहुआयामी गरीब होऊ शकते. तर तेहतीस पॉईंट तेहतीस ते पन्नास म्हणजे डिप्राइव्ड म्हणजेच बहुआयामी गरीब. तर पन्नास टक्केच्या वरती सव्हरली मल्टी डायरेक्शन पुअर म्हणजे तीव्र बहुआयामी गरीब. तर ही झाली मल्टी डायरेक्शन पॉवर्टी इंडेक्सची वर्गवारी. तर आता आपण भारताच्या दोन हजार बावीसच्या आकडेवारीची माहिती घेऊ. तर भारताचे एमपीआय मूल्य हे शून्य पॉईंट शून्य सहा नऊ इतके आहे. तर दोन हजार बावीसच्या अहवालात भारताचे मूल्य हे शून्य पॉईंट शून्य सहा नऊ इतके आहे. भारतात बेचाळीस टक्के इतके मल्टी डायरेक्शन पुअर राहतात. तर भारताचे मल्टी डायरेक्शन पुअर हे बेचाळीस टक्के इतके आहेत. तर सोळा पॉईंट चार इतके वल्नरेबल पुअर भारतात आहेत. तर सोळा पॉईंट चार इतके वल्नरेबल पुअर भारतात आहेत. हे सोळा पॉईंट चार कुटुंब कधीही मल्टी डायरेक्शन पॉवर्टीमध्ये जाऊ शकतात. तर विद्यार्थी मित्र, ही झाली मल्टी डायरेक्शन पॉवर्टी इंडेक्स दोन हजार बावीस विषयी माहिती. तर आता आपण planetary pressure adjustment H D I विषयी माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्र, आता आपण ग्रहीय दाब समायोजित मानव विकास निर्देशांक म्हणजेच planetary pressure adjusted human development index दोन हजार बावीस विषयी माहिती घेणार आहोत. हा निर्देशांक पहिल्यांदा दोन हजार बावीसच्या एच डी आर अहवालात प्रकाशित करण्यात आला. तर दोन हजार वीसच्या ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट या अहवालात हा निर्देशांक प्रथम प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर हा निर्देशांक काढण्यासाठी दोन आयाम वापरले जातात. ते आयाम कोणते आहेत त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर per capita C O two emission आणि पर कॅपिटा मटेरियल फुटप्रिंट या दोन आयामाच्या आधारे हा निर्देशांक काढला जातो. तर या दोन आयामाचा गणितीय मध्य म्हणजेच अरिथमॅटिक मीन म्हणजेच हा प्लॅनेटरी एच डी आय होय. तर प्लॅनेटरी एच डी आय काढण्यासाठी per capita C O two emission आणि पर कॅपिटा मटेरियल फुटप्रिंट हे दोन आयाम वापरले जातात. तर प्लॅनेटरी एच डी आय हा एच डी आय इतका असायला हवा. जर प्लॅनेटरी एच डी आय व एच डी आय मधील तफावत जास्त असेल तेवढा त्याचा अर्थ असा होतो की देश पर्यावरणाचा जास्त ऱ्हास करतोय आणि त्याचे परिणाम भावी पिढ्यांना भोगू शकतात. तर एच डी आय व प्लॅनेटरी एच डी आय चे मूल्य समान असावे लागते. जर या दोघांमध्ये जास्त तफावत असेल तर असे आढळून येते की देश हा पर्यावरणाचा जास्त ऱ्हास करत आहे व त्याचे परिणाम भावी पिढ्यांना देखील भोगावे लागू शकतात. तर आता आपण दोन हजार बावीसच्या प्लॅनेटरी एच डी आयच्या भारताविषयीच्या आकडेवारीविषयी माहिती घेऊया. तर भारताचे प्लॅनेटरी एच डी आयचे मूल्य हे शून्य पॉईंट बासष्ट पाच इतके होते. तर दोन हजार बावीस सालच्या अहवालात भारताचे प्लॅनेटरी एच डी आयचे मूल्य हे शून्य पॉईंट बासष्ट पाच इतके होते. भारत या क्रमवारीत एकशे एक्केचाळीसव्या क्रमांकावर होता.
तर भारत या प्लॅनेटरी एच डी I क्रमवारीत हा एकशे एक्केचाळीसाव्या क्रमांकावर होता. तर भारताचे एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट सहा सहा चार म्हणजेच शून्य पॉईंट चौसष्ट चार इतके असून तर ते प्लॅनेटरी एच डी आयच्या तीन टक्के इतका फरक यामध्ये जाणवतो. भारताचे एच डी I मूल्य हे शून्य पॉईंट सहासष्ट चार तर प्लॅनेटरी एच डी I मूल्य शून्य पॉईंट बासष्ट पाच इतके आहे. यामध्ये तीन टक्के इतका फरक जाणवतो. याचा अर्थ की भारत हा देश पर्यावरणाचा ऱ्हास करतोय आणि याचे परिणाम भावी पिढ्यांना देखील भोगावे लागू शकतात. तर ही झाली ग्रहीय दाब समायोजित मानव विकास निर्देशांक म्हणजे Planetary Pressure Adjusted Human Development Index दोन हजार बावीस विषयी माहिती. तर विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण मानव विकास अहवाल दोन हजार तेवीस चोवीस याविषयी माहिती पाहिली. तर आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या सारथी अकॅडमीच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आमच्या या लेक्चरच्या नोट मिळवण्यासाठी Telegram चॅनेलला सुद्धा जॉईन व्हा. Telegram चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्र, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.